छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल अनुद्गार काढल्याच्या कथित रागातून ठाण्यातील शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वाहनावर मुंबईत झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ ठाण्यातील विवियाना मॉलसमोरील रस्त्यांवरती रास्ता रोको करून निषेध व्यक्त केला. दरम्यान आपण आपल्या वक्तव्यावरती ठाम असून मेलो तरी माफी मागणार नाही, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली. आपल्या गाडीवर हल्ला करणारे तिघेच जण आहेत. माझ्याकडे चार पोलीस आणि त्यांच्याकडे 40 गोळ्या होत्या. गाडीमध्ये आपण पुढे बसलो, त्यावेळी गाडीवर काहीतरी पडल्याचा आवाज आला. आपण लक्ष देईपर्यंत ते पळून गेले. असल्या हल्ल्याने आम्ही डगमगत नसतो. या हल्ल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना आव्हाड म्हणाले की मी छत्रपती संभाजीराजे यांचा सातत्याने आदरपूर्वक उल्लेख केला, पण आता यापुढे त्यांना राजे म्हणणार नाही. आपले वडील खासदार झाले ही त्यांच्या मनातली आग आहे. त्यांच्या वडिलांनी त्याचा निषेध केला. आपण मेलो तरी माफी मागणार नाही, त्यांनीच महाराष्ट्राची माफी मागावी, असंही आव्हाड म्हणाले. दरम्यान आव्हाड यांच्या वाहनांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ मुंब्र्यात अमृतनगर भागात दुपारी ठाणे महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते शानू पठाण आणि मर्जिया पठाण यांनी रास्ता रोको आंदोलन केले. ठाण्यात आव्हाड यांच्या निवासस्थानाजवळील विवियाना मॉल समोरील जिल्हाध्यक्ष सुहास देसाई आणि इतर कार्यकर्त्यांनी काही काळ या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले.
मॅडम, मॅडम, बिलकुल हात लावू नका.
कार्यकर्त्यांनी आता रास्ता रोको करण्यास सुरुवात केली.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। पुलिस को आगे करती है।